हे बघा, बघताना समोर हे बघा केवढी मोठी भेग आहे बघा रस्त्याला. हे बघा, ज्या वेळेला आपण बाईक चालवतो त्यावेळेला गाडी जेव्हा ते भेगेमध्ये जाते ना तेव्हा ती अशी हलते पूर्णपणे, तर कुठेतरी अपघात होण्याची शक्यता असते. आणि ती बघा, बघू शकता मित्रांनो, आता म्हणजे काय नक्की करायचं सांगा मला. हा बघा, ह्या साईडला रस्त्याचं काम अजून पेंडिंग आहे, आता बघितला. पण ह्याच्यात पण मित्रांनो एक म्हणजे आम्हाला मगाशी निदर्शनात आली गोष्ट की काय काय ह्याच्यामध्ये झाडच नाहीत, तर तिकडे कुठेतरी लक्ष देणं खूप जास्त गरजेचं आहे लवकरात लवकर. समोरचा व्ह्यू आहे ना, हा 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 हा, तो एक नंबर मित्रांनो, कसला सीन आहे बघा. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओचा टॉपिक थोडा वेगळा आहे. आपण ह्याच्या आधी देखील रोडची अपडेट देत आलेलो होतो, जसं की मुंबई गोवा हायवे म्हणू नका, तसंच तिकडे खाली रत्नागिरीच्या पुढे देखील आपण हायवेची अपडेट दिलेली होती. तर guhagarला जाताना जो रोड लागतो ना मित्रांनो, त्या guhagar रोडची मला अपडेट द्यायची होती, पण काही कारणांमुळे ती अपडेट माझ्याकडून राहून गेली द्यायची. तर आज माझं guhagarला जाणं होतंय, तर आज आपण ती अपडेट देखील बघणार आहोत. म्हणजे guhagarला जाताना जे रोडचं काम चालू होतं ते कितपत झालेलं आहे त्या सर्व काही इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मी आता आहे बरोबर आपला जो ॲक्रॉनचा ब्रिज आहे ना त्या ब्रिजवर आहे. हा ब्रिज देखील मित्रांनो ज्या वेळेला चिपळूणला महापूर आलेला त्या महापुरामध्ये खचला होता, तर आता त्या पुलाचे देखील काम प्रॉपर झालेलं आहे. आणि जी वाहनं आहेत, जसं की चार चाकीची लहान वाहनं आहेत, तसंच आपली दुचाकीची वाहनं आहेत, ती इथून आता ये जा चालू आहे त्या वाहनांची. तसंच आता इथून पुढे देखील आपण अपडेट बघणार आहोत रस्त्यांची, काय काय काम झालेलं आहे त्याचं. तर चला मित्रांनो, थेट आता व्हिडिओला सुरुवात करतो, कारण आता वाजलेले बरोबर सकाळचे 10, आपल्याला guhagarला देखील पोहोचायचं आहे, माझं थोडं काम देखील आहे. तर सर्व गोष्टी आहेत. तर असे एकंदरीत मित्रांनो ह्या आजच्या व्हिडिओचं स्वरूप असणार आहे. संपूर्ण guhagarपर्यंतचा प्रवास तो देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण मित्रांनो उक्ताड रोडवर आहोत आणि रोडची अपडेट का देतोय, कारण मित्रांनो मागच्या वेळेला मला बरेच असे मेसेज आलेले की जो guhagarचा रोड आहे त्या रोडची देखील अपडेट शक्य झालं तर आम्हाला सांग. तर काही कारणास्तव मित्रांनो मला त्या गोष्टी जमत नव्हत्या, तर आज म्हटलं जाणं आलंय, तर आज मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये काय रोडची कंडिशन आहे ना, आतापर्यंत काय काय काम झालंय त्या सर्व गोष्टी मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खास करून तिकडे जाणं होतच आहे, तर म्हटलं करून टाकू, कारण मागच्या वेळेला मी गेलेलो त्यावेळेला बरंचसं काम मित्रांनो guhagarला चालू होतं, रस्त्यांचं चारपदरीकरणाचं काम चालू होतं. तर आता कितपत झालंय ते बघू आपण. आता इथून थोड्याच वेळामध्ये आपण जो guhagarचा हायवे आहे तिथे आपण जॉईन होऊ. तर चला मित्रांनो, थेट तुम्हाला डायरेक्टली तिथेच भेटतो.
तर आता आपण guhagar रोडला लागलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. आता इथून वरती लाईफ केअर हॉस्पिटल जायला मित्रांनो रोड आहे, तर ती देखील व्हिडिओ मी मागच्या वेळेला केलेली होती. लाईफ केअर हॉस्पिटल वगैरे या साईडला आहे. तर हे बघा बघू शकता इकडे बांध दाखवला आहे लाईफ केअर हॉस्पिटल इकडे आतमध्ये. तर आता इथून आपण सर्वात पहिल्यांदा स्ट्रेट जाणार आहोत. मग जसं जसं आपल्याला अपडेट मिळतील तसं मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेनच. तर बघा बघू शकता इथपर्यंत रस्त्याचा काय विषय नव्हताच, म्हणजे मागे आलो तेव्हा पण काय एवढा विषय नव्हता. आता जो मेन विषय आहे तो रामपूरच्या आसपास आणि रामपूरच्या पुढे ज्या काय गोष्टी नवीन घडल्यात ना त्या आपण मित्रांनो बघूया. तर इथूनच मित्रांनो मागे रिगल कॉलेज देखील गेलं, दाखवायचं राहून गेलं माझ्याकडून. तर बघा बघू शकता इकडे रस्ता एकदम तुळतुळीत आहे, काय टेन्शनच नाही, मस्त आहे अगदी, म्हणजे फुल कम्फर्ट आहे. तुम्ही कधी या, काय टेन्शन नाही. आणि हा रस्ता मित्रांनो पहिल्यापासूनच चांगला होता, म्हणजे ज्या वेळेला मी वेळणेश्वरला कॉलेजला होतो तेव्हा पण मी ह्या रोडने यायचा करायचो, त्यावेळेला पण रस्त्याची क्वालिटी मित्रांनो या ओके. आणि याचं कारण एकमेव तुम्ही जर बघत असाल ना तर डांबरी रस्ता आहे. बघा मी मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललो होतो, ज्या वेळेला मी मुंबई गोवाची अपडेट देत होतो त्यावेळेला पण मी बोललेलो आहे की डांबरीकरणाचे रस्ते आणि सिमेंटचे रस्ते त्याच्यामध्ये मित्रांनो हाच फरक आहे की डांबरीकरणाच्या रस्त्यांना तुम्ही बघा लवकरात लवकर तडे जात नाहीत आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे टायर पण झिजत नाही. पण तेच जर तुम्ही सिमेंट रोडवर बघाल तर लवकर टायरांची झीज होते. आणि सेकंड थिंग म्हणजे कसं आहे की गाडी कधी कधी स्लिप पण मारते आणि उन्हाचं रिफ्लेक्शन त्याच्यावर पडलं सिमेंट रोडवर की डायरेक्ट डोळ्यामध्ये घुसतं, बाईक चालवताना देखील त्रास होतो. तर असे भरपूर डिसएडव्हान्टेज आहेत ते सिमेंटच्या रोडचे. आणि डांबरीकरणाचं कसं आहे, काय एवढा विषय नसतो. हा मान्य आहे की टर्निंग जास्त होते त्यामुळे त्यांनी सगळं तोडून आता चारपदरी करून करून स्ट्रेट करायला बघतायत, मान्य आहे डेव्हलपमेंट करणं गरजेचं आहे. पण माझं तर असं म्हणणं आहे की जर तुम्ही डांबरीकरणाचे रस्ते ठेवताय आणि जर चारपदरीकरण करताय तर ते बेस्ट राहील, कारण हे रस्ते मित्रांनो गाडी चालवायला पण एक भारी मजा येते आणि कम्फर्ट पण चांगला मिळतो. हे बघा तुम्ही बघू शकता किती तुळतुळीत रस्ते आहेत. आणि आता आपण गाडी चालवतोय ना, खूप भारी वाटते गाडी चालवायला. आता हेच जर तुम्ही पुढे बघाल रामपूरच्या पुढे वगैरे ज्या वेळेला सिमेंट रस्ता चालू होईल त्यावेळेला थोडा का होईना त्रास जाणवतो, कारण त्या रस्त्यांना कसे शेप नाही आहेत, थोडे चढ उतार चढ उतार मध्ये मध्ये आहेत, त्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम आहेत. हे बघा लाल परी बघू शकता, guhagar चिपळूण, guhagar स्वारगेट, वा. आता आपण पोहोचलो आहोत बरोबर गणेश खिंडमध्ये. आता इथून थोडंच वरती गेलो ना मित्रांनो की पहिला चेकपोस्ट लागेल गणेश खिंडीचा, मग तिथून मग पुढे रामपूर.
गणेश खिंड आपले सहर्ष स्वागत करत आहे. हे बघा मित्रांनो, हीच ती पहिली चेकपोस्ट आहे. हा पहिला चेकपोस्ट आहे, इथे लागला आपल्याला. हे बघा, बघू शकता. आता इथून पुढे हा जरा थोडासा घाट आहे, वळणावळणाचे रस्ते आहेत. जर कधी आलात तर मित्रांनो सावकाश या. आणि आता कसं आहे, शिमग्याचे दिवस चालू आहेत, कदाचित ही व्हिडिओ माझी उशिरा पडेल, पण शिमग्यासाठी जर तुम्ही गावी येत असाल तर सावकाश या मित्रांनो. कारण कसं आहे, आता ट्रेनला देखील गर्दी आहे आणि जर बाहेर रोड येत असाल तर मुंबई गोवा हायवेचे देखील हाल खूप डेंजर आहेत मित्रांनो. म्हणजे काय काय ठिकाणी रस्त्यांचे कामं झालेले आहेत, काय काय ठिकाणी कामं अजून व्हायची बाकी आहेत. त्यामुळे सावकाश या, स्वतःसोबत घरच्यांची देखील काळजी घ्या, एवढंच सांगेन. कारण कसं आहे, प्रत्येक प्रत्येक माणसाला वाटत असतं की आम्ही लवकरात लवकर घरी पोहोचावं, मान्य आहे. पण कसं आहे, दिवस जरा हे वेगळे असतात, सणासुदीचे दिवस असतात, तर सावकाश या, एवढंच बोलेन. हे बघा, बघू शकता तुम्ही आता देखील हा रोड देखील उत्तम आहे. मी तुम्हाला मगाशी पण म्हटलं ना की रामपूरपर्यंत काय विषय नाही, वळणावळणाचे रस्ते आहेत तेवढेच, बाकी काय नाही. बाकी रस्ता एकदम टकाटक आहे. हे बघा, तुम्ही आता समोर बघताच आहात. तर बघता बघता आता आपण रामपूरच्या इथे येऊन पोहोचलो आहोत. म्हणजे आता रामपूरचा घाट चालू होईल मित्रांनो. मगाशी आपण गणेश खिंडीमध्ये होतो आणि आता रामपूरचा घाट प्रॉपर चालू झालेला आहे. तर घाटाबद्दल देखील बोलायला गेलो तर घाटाचे रस्ते देखील मित्रांनो जबरदस्त आहेत. थोडे छोटे छोटे मित्रांनो जे मध्ये मध्ये पॅच होते त्याचे देखील आता काम झालेलं आहे. मगाशी मी बघितलं, म्हणजे मागे मी कॉलेजला असताना जेव्हा यायचो त्याच्यानंतर दोन तीनदा आलेलो आणि डायरेक्टली आता येतोय. पण आता जरी बघितलं ना तर जे मधले पॅचचं काम बाकी होतं ते आता झालेलं आहे कम्प्लीट. तर ती एक चांगली गोष्ट आहे. आणि आता पुढे बघेनच काय कशा अपडेट आहेत ते. पण म्हटलं आज अपडेट मी काय देतोय त्याचं कारण हेच आहे की मित्रांनो तुम्हाला देखील समजावं, जर कोण आपल्या चॅनलवर मुंबईला राहणार असेल आणि त्यांचं गाव guhagar असेल किंवा कोणाला guhagarला फिरायला यायचं असेल तर त्यांना देखील एक समजून जाईल की रस्त्याचे अपडेट्स काय आहेत किंवा इकडच्या गोष्टी कशा काय आहेत त्या. तर त्यासाठी हा एक प्रयत्न असणार आहे मित्रांनो माझा, आणि हाच प्रयत्न माझा कायम व्हिडिओमध्ये असतो. तर चला आता रामपूरचा घाट चालू झालाय, तर तुम्हाला रामपूरच्या घाटचे शॉर्ट्स दाखवतो. आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत बरोबर रामपूरला आणि आपला मित्र शुभम हळदे त्याचं मित्रांनो हे गाव आहे. इथूनच वरती जायचं सरळ. मित्रा जर व्हिडिओ बघत असेल तर नक्की कमेंट कर. खास मित्र आहे मित्रांनो आपला, तर जॉब निमित्त तो असतो पुण्याला, तो देखील आता शिमग्याला येईल, तर आलो की नक्कीच भेटगाठ होईल. तर हे बघा, बघू शकता पुन्हा एकदा Guhagar Mumbai ST bus. ह्या पुढे मी तुम्हाला मागाशी म्हटलं ना की आता रामपूरच्या पुढे सिमेंटच्या रोडचा मित्रांनो पॅच आहे संपूर्ण, तर तो हाच पॅच आहे बघा, बघू शकता. आता इथून पुढे माझ्यामध्ये जवळजवळ अगदी गुहागरपर्यंत या असेच रस्ते आहेत, सिमेंटचे रस्ते तुम्हाला बघायला मिळतील इथे टू. तर तुम्हाला आता समजत असेलच की मागाच्या फुटेजमधला ब्राईटनेस आणि आत्ताच्या फुटेजमधला ब्राईटनेस, तर हा फरक आहे, हा सिमेंट रोडचा फरक आहे मित्रांनो. आणि हे बघा लांबच लांब रस्ते आहेत अगदी, आता स्ट्रेट स्ट्रेट आहेत सर्व, काय कुठे काय वळण वगैरे जास्त आता नाही रस्त्यांमध्ये. आणि तुम्हाला जे मगाशी म्हटलं ना रस्त्याची लेवल, तर ती मी तुम्हाला पुढे दाखवतो पुढे गेल्यावर. आता मध्ये इथे थांबत नाही, पुढे जाऊया, मग पुढे मी प्रॉपर थांबून तुम्हाला दाखवतो की रस्त्याची लेवल काय आहे ती सिमेंटच्या रोडच्या. काम झालंय तसं, पण कशा प्रकारे झालं ना मित्रांनो ते देखील मी तुम्हाला सांगतो पुढे पुढे गेल्यावर. गतिरोधक, वाहने सावकाश चालवा, बरोबर आहे, परफेक्ट. तर आता आपण पोहोचलो आहोत, माझ्या मते मार्गताम्हाण्यात पोहोचू आपण आता थोड्याच वेळामध्ये, कारण आता आपण रामपूरच्या पुढे आलोय, जवळजवळ 2-3 किलोमीटर पुढे आलोय आता बरं आपण रामपूरच्या. हे बघा बघू शकता तुम्ही, पुन्हा एकदा स्पीड ब्रेकर. कसं आहे ना, स्पीड ब्रेकर टाकणं मित्रांनो खूप जास्त गरजेचं आहे, कारण कसं आहे ज्या ठिकाणी रहदारी जास्त असते त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर असणं खूप जास्त गरजेचं आहे. आता मी ज्या ठिकाणी राहतो म्हणजे फरशीवर, तिथे अजून असं प्रॉपर काम झालं नाही, तर ती देखील व्हिडिओ बनवण्याचे मी आता प्रयत्नामध्ये असणार आहे. तर तिथे देखील अशा प्रकारचे स्पीड ब्रेकर वगैरे असणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण तिथे देखील खूप जास्त प्रमाणामध्ये रहदारी असते माणसांची. तर हे खूप चांगलं काम आहे मित्रांनो आणि असलंच पाहिजे. तर आता आपण इथून पुढे मार्गतामानामध्ये पोहोचून जाऊ थोड्याच वेळामध्ये. मी आता आहे बरोबर मार्गतामानाच्या जरा पुढे, म्हणजे इथूनच पाठी पिंपर साईडला आपल्याला जायचं असेल ना तर आपण इकडून शॉर्टकट आहे आतून एक, तिकडून जाऊ शकतो. तर आता मी मध्ये का थांबलोय तुम्हाला मी मगाशी म्हटलं की मी पुढे जाऊन तुम्हाला एक्झॅक्टली सांगतो की सिमेंटच्या रस्त्यांचे काय गैरफायदे आहेत ते. तर ते बघा मी आता इथे येऊन थांबलेलो आहे, माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता हा संपूर्ण असा कॉन्क्रीटचा रोड झाला आहे. तर तुम्हाला दाखवतो मी, हे बघा बघू शकता आपण आता ह्या साईडने आलो चिपळूण साईडनी, आणि आपल्याला आता guhagar साईडला जायचं आहे तिकडे पुढे. तर हे बघा तुम्हाला तर मी दाखवतो, ह्या रस्त्यांना ना मित्रांनो अशा भेगा पडल्या आहेत. हे बघा ही एक भेगा आहे, तसंच इथे देखील भेगा पडल्या आहेत, हे बघा तुम्ही बघू शकता. आणि अशा मध्ये देखील रस्त्यांच्या मध्ये भेगा पडल्या आहेत. काय काय ठिकाणी तर मित्रांनो मध्ये मध्ये म्हणजे असे जे कंपार्टमेंट आहेत तिकडून जाणाऱ्या गाड्या इकडून येणाऱ्या गाड्या, तेव्हा जातो ना तेव्हा मध्ये मध्ये अशा भेगा पडल्यात. आणि ज्या वेळेला आपण बाईक चालवतो त्यावेळेला गाडी जेव्हा त्या भेगेमध्ये जाते ना तेव्हा ती अशी हलते पूर्णपणे, तर कुठेतरी अपघात होण्याची शक्यता असते. आणि तुम्ही आता नीट बघाल ना तो रोड बघा, इकडून असा आहे इकडून असा आहे, म्हणजे कुठेतरी लेवल नाही आहे रोडला प्रॉपर. हे बघा इथे देखील सबसेल दिसते, रोडला संपूर्ण असं चिरा गेल्या आहेत. हे बघा तर हे कितपत योग्य आहे? म्हणजे रोड बनवून मला वाटत नाही की 10-15 वर्ष झाली असतील आणि ही अशी अवस्था आहे. तर आतून पुढे भरपूर चालायचं आहे, तर काय होणार प्रश्नच पडला आहे. आणि ह्याचा सर्व त्रास आहे ना मित्रांनो, तो आपल्या सर्वसामान्य जनतेलाच भोगावा लागतो. तर चला आता इथून पुढे देखील तुम्हाला मी सांगतो कशा कशा गोष्टी आहेत त्या, आपण सर्व आज ह्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर आता आपण guhagar साईडला चाललोच आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी road update देतोय, जसं की तुम्हाला मी मगाशी बोललोच. तर road update घेतलं मला अजून एक गोष्ट लक्षात आली की या रस्त्यांच्या दोन्ही साईडला झाडं लावले. हे बघा, तुम्ही बघू शकता माझ्या साईडला, हे बघा पूर्ण अशी, आणि त्याला असं ग्रीन कलरचं कापड गुंडाळलंय. तर मगाशी मी बघितलं तर त्याच्या आतमध्ये मित्रांनो झाडच नव्हती. तर हे कितपत योग्य आहे? आता पुढे जाऊया आपण. मला मगाशी दिसलं पण लक्षात नाही आलं दाखवायला. तर आता पुढे पुढे जाऊया, पुढे पण असे सर्व झाडं लावलेली आहेत. तर मी तुम्हाला नक्की दाखवेन की आपण चेक करू की कुठल्या कुठल्या याच्यामध्ये झाडं आहेत ते. तर असं न करता इकडे देखील लक्ष देणं खूप जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं. तर ही गोष्ट आज आपल्या निदर्शनात आली. तसं ज्या ज्या गोष्टी आज आपल्याला इथे दिसतील ना, त्या सर्व काही गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे. म्हणजे रोडचं बघायला गेलात तर काय, पण एक गोष्ट एक सांगतो आवर्जून, जे चांगलं आहे ते चांगलंच आहे. मुंबई गोवा महामार्गापेक्षा काही पटीने मित्रांनो हा जो रोड आहे ना तो चांगला आहे असं मला देखील काही हरकत नाही. कारण कसं आहे, सिमेंटचा रोड आहे मान्य आहे, पण ऍटलिस्ट काम तरी प्रॉपर झालेलं आहे. तुम्ही जर मुंबई गोवा हायवे बघाल तर किती वर्ष त्या गोव्याचं मुंबई गोवा हायवेचं काम चालू आहे, पण अजून पण परिस्थिती तशीच आहे. आणि तो कधी होणार हा एक प्रश्नच पडलेला आहे सर्वांना, सर्वसामान्य जनतेला. अक्षरशः म्हणजे आता कधी कधी असं वाटतं की त्या रोड ती जाऊच नाही, आपली ट्रेन बरी. पण कधी कधी असं होतं की सण उत्सवांना मित्रांनो ट्रेनला देखील प्रचंड गर्दी असते. त्यावेळेला आपला जो कोकणी माणूस असतो तो घाई गडबडी जॉबमधून सुट्टी मिळत नाही, त्यावेळेला अर्जंटली त्यांच्या स्वतःच्या गाड्या घेऊन ते निघतात. पण प्रवास खूप हानिकारक आहे मित्रांनो, कारण अपघाताचं प्रमाण पण मुंबई गोवा हायवेवर प्रचंड वाढलेलं आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे रस्ते आहेत, कारण रस्त्यांना लेवल नाही, अक्षरशः दगडी बाहेर आलेले आहेत. आणि कधी होणार हे सर्व काम हा एक पडलेला मोठा प्रश्न आहे. अजून एक गोष्ट मित्रांनो आवर्जून सांगतो, हे बघा बघू शकता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आता गाईगुरं असे रस्त्यावर फिरतायत, तर गाडी चालवताना जरा काळजी घ्या, कारण कसं आहे ना त्यांची देखील कोण ना कोणतरी वाट बघत असतं, मुके प्राणी आहेत मित्रांनो. तर गाडी जरा सावकाश चालवा, खूप मोठी विनंती आहे सर्वांना. अशी गाईगुरं असं नाही म्हणता येणार, कुत्रे वगैरे मध्ये मध्ये असतात मित्रांनो, तर गाडी जरा सावकाश चालवा, खूप मोठी विनंती आहे. कारण टर्निंगला वगैरे ते मध्ये असतात आणि आपल्याला ते पटकन अंदाज येत नाही, आपले पण चूक म्हणता येणार नाही कधी कधी, पण ठीक आहे. कसं आहे ह्या ज्या गोष्टी आहेत ना मित्रांनो त्या आपणच समजून घेतल्या पाहिजेत, दुसरं कोण नाही घेणार. कारण भरपूरसे ॲक्सिडेंट मी बघितले त्या guhagar रोडला देखील, तसंच मुंबई गोवा हायवेवर देखील, तर ती एक खूप मोठी काळजी आहे, एवढंच सांगतो. तर आता चला पुढे जाऊया इथून. हे बघा बघताना समोर, हे बघा केवढी मोठी भेग आहे बघा रस्त्याला, हे बघा, हे बघा आणि कसं आहे, त्याच्यावर टेम्पररी उपाय केलेला आहे त्या लोकांनी, म्हणजे डांबर वगैरे असं काय ना काय भरून ती भेग आहे ती पूर्ण पॅक करून टाकलेली आहे. आता मला म्हणायचं आहे की पावसाळ्याला कमीत कमी 2-3 महिने उरले असतील. पावसामध्ये या रस्त्याची काय कंडिशन राहते ना मित्रांनो, ते आपण बघूया. कदाचित पावसामध्ये देखील जर व्हिडिओ करायला मिळाली तर ती देखील मी नक्की करण्याचा प्रयत्न करेनच, त्यात त्यात मात्र शंका नाही. हे बघा, तुम्हाला मगाशी म्हटलं ना लेवल, हे बघा हा मधला पॅच बघा, तुम्ही बघू शकता कसा आहे तो. हे बघा मध्ये परत असा पॅच. तर हे असं इथेच नाही, तर अगदी म्हणजे रत्नागिरीच्या पुढे देखील मी व्हिडिओ केले आहेत, तेव्हा पण त्या व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकता जाऊन की हे अशीच कंडिशन आहे, सगळीकडे अशी कंडिशन आहे. म्हणजे म्हणजे घाई गडबडी सर्व कामं झालेली आहेत. कारण कसं आहे, हे बघा आता पुढे बघा, हे बघा गो स्लो, म्हणजे अर्धा जो पॅच आहे ना ह्या साईडचा, त्याच्याकडे अजून काय वर्क इन प्रोग्रेस. हे बघा बघू शकता तुम्ही काय कंडिशन आहे. तर ह्या अशा गोष्टी आहेत, बारीक बारीक गोष्टी आहेत, पण त्या खूप मित्रांनो नडीक ठरतात नंतर अपघात होण्यासाठी. तर इकडे लक्ष देणं लवकरात लवकर खूप जास्त गरजेचं आहे असं मला तरी वाटतंय. तर हा त्यामुळे मी प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला अपडेट देतो रस्त्यांची, त्या त्या वेळेला या सर्व गोष्टी मी तुमच्यासमोर घेऊन येतच असतो. पण म्हटलं गुहागरची जी अपडेट आहे ती आपल्याकडून राहून गेली, तर ती देण्याचा मी आज प्रयत्न करतोय व्हिडिओतून. तर आता आपण येऊन पोहोचलो आहोत माझ्या मते गेम व्ह्यूमध्ये. आता guhagar काय जास्त लांब नाही आहे, अजून माझ्या मते 15-20 किलोमीटर असतील. बघू आता आता आपण मोडकागरला पोहोचू थोड्याच वेळामध्ये, मग तिथून पुढे पुढे जसं जसं पुढे पुढे जाऊ तसं तसं मी तुम्हाला अपडेट देत जाईल. हे बघू शकता ह्या साईडचं अजून ह्या लाईनचं काम पेंडिंग आहे, ह्या साईडचं झालेलं आहे. हे बघा, तर ही एक गोष्ट आपल्या निदर्शनात आली आता. पण ज्या ठिकाणी आता आपण थांबलेलो तिथूनच जरा पुढे आलो तर आपल्याला हे असं बघायला मिळालंय. त्यामुळे काय काय ठिकाणी अजून पॅचेसचं काम बाकी आहे. आता हे बघा, बोलता बोलता मित्रांनो मला देखील त्रास व्हायला लागलाय, कारण मी मगाशीच म्हटलं की हे सिमेंटचे रस्ते आहेत ना, ते त्यांचा खूप जास्त त्रास होतो आपल्या डोळ्यांना आणि भयानक त्रास जाणवत होतो. कारण कसं असतं, ऊन भरपूर असतं, डायरेक्ट जे ऊन आहे ते त्या रस्त्यांवर पडतं आणि त्याची जी किरणं आहेत ते डायरेक्टली आपल्या डोळ्यामध्ये घुसतात. शृंगारतळी आपले सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत बरोबर शृंगारतळीमध्ये. बघू शकता गुहागरमधील ही एक मोठी बाजारपेठ आहे शृंगारतळीतली, कारण बऱ्याचशा गावातली जी लोक आहेत ते इथे येत असतात बाजारासाठी, खरेदीसाठी. संध्याकाळी याल ना तुम्ही तर तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये गर्दी या ठिकाणी दिसून येईल. तर कसे दुपार आहे त्यामुळे जास्त कोण लोक बाहेर पडत नाहीत आणि उन्हाचा तडाखा पण जास्त आहे. आणि guhagar म्हटलं की संकासूर आणि शिमगोत्सव काय असतो ना मित्रांनो, तो जर तुम्हाला अनुभवायचा असेल तर तुम्ही एकदा मित्रांनो गुहागरला भेट द्या, आणि ते पण शिमग्यामध्ये. जबरदस्त म्हणजे माहोल काय असतो ना तो तुम्हाला कळून जाईल.
हे बघा, बघू शकता मित्रांनो, आता म्हणजे काय नक्की करायचं सांगा मला. हा बघा, ह्या साईडला रस्त्याचं काम अजून पेंडिंग आहे. आता बघितलात, डायरेक्टली गाडी अशी अंगावरच येते, म्हणजे खूप डेंजर परिस्थिती आहे. की हे काम झालंय पण ते तेवढ्या प्रमाणामध्ये नाही झालं जेवढं व्हायला पाहिजे. एकदम टर्निंग पॉईंट आहे आणि त्या टर्निंग पॉईंटलाच काम पेंडिंग ठेवलंय, कितपत योग्य आहे? आता डायरेक्टली तुम्ही बघितलं असेल की डायरेक्टली ST अशी अंगावर आली. तर बाईक असेल तर ठीक आहे की बाबा साईडला घेऊ शकतो, मोठी गाडी असेल तर काय करणार आता? खूप डेंजर अवस्था आहे. आता तळीतून आपण पुढे चाललेलो आहोत. आता मोडकागर येईल आणि मोडकागर नंतर मग guhagar, guhagar स्ट्रेट. तर मित्रांनो, आता आपण मोडकागरमधून पुढे चाललेलो आहोत. आता थोड्याच वेळामध्ये आपण गुहागरला पोहोचून जाऊ. हे बघा, आता काय जास्त नाही उरलंय. आणि रस्त्यांबद्दल ज्या ज्या काय गोष्टी होत्या त्या आता मित्रांनो मी तुम्हाला दाखवतोच आहे आणि दाखवल्या पण असतील. आता guhagar बीचकडे जाणारा हा रोड आहे, सरळ तुम्हाला guhagar बीचकडे घेऊन जाईल. जर कधी येत आहे गुहागरला तर काय चुकण्याचा विषय नाही. चिपळूणमधून येत आहे तरी पण काय चुकण्याचा विषय नाही, सरळ सरळ रोड आहे. काय कुठे तुम्हाला हा रोड सोडायचा नाही. एकदा काय तुम्ही चिपळूणला रोड जॉईन केलात guhagar रोड की अगदी डायरेक्टली सर्वात शेवट रोड हा तुम्हाला गुहागरला आणून सोडेल. आता आपण गुहागरमध्ये मित्रांनो जवळजवळ पोहोचलो आहोत. म्हणजे हा आता आपण जो घाट उतरलो डायरेक्टली आपण गुहागरमध्ये पोहोचू, guhagar मार्केटमध्ये. आणि गुहागरबद्दल बोलायला गेलो तर बरेच असे ठिकाण आहेत मित्रांनो गुहागरमध्ये फिरण्यासारखी. जर तुम्ही पर्यटनासाठी येत असाल गुहागरमध्ये तर खूप काही फिरायला आहे. जसं की guhagar समुद्र किनारा आहे, वेळणेश्वरला गेलात तर हे तुम्ही दशभुजी गणपती मंदिर आहे, तसंच बामणगड आहे आणि अजून मित्रांनो बरेच अशी ठिकाण आहेत. तशीच खूप मित्रांनो मंदिरं देखील तुम्हाला या गुहागरमध्ये पाहायला मिळतील. तर कधी येत असाल तर नक्की मित्रांनो गुहागरला व्हिजिट करायला मात्र अजिबात विसरू नका. तर आता आपण गुहागरमध्ये पोहोचूनच जाऊ. सिमेंटचा रोड आहे तो वरतीच संपला, ज्या ठिकाणी उतार सुरू झाला guhagar येण्यासाठी तिकडे संपला आणि इकडे खाली संपूर्ण असा डांबरी रोड आहे. तर इथे देखील बरेचसे पॅच आहेत ते त्यांनी आता भरलेले आहेत. म्हणजे मध्ये मध्ये जे खड्डे होते तिथे आता फक्त पॅच भरून त्यांनी क्लिअर केले आहेत. कारण कसं आहे मित्रांनो, इकडे तर लक्ष द्या, कारण guhagar हे खूप मोठं पर्यटन स्थळ आहे कोकणातलं. तर इकडे देखील ऍटलीस्ट लक्ष देणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि हे बघा, आहे समोरचा व्ह्यू आहे ना, हा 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 एक नंबर मित्रांनो, असला सीन आहे बघा. शेवटी कोकण आहे मित्रांनो, आणि कोकण म्हणजे स्वर्ग आहे. आणि तो स्वर्ग काय आहे ना त्याचं हे उत्तम असं उदाहरण आहे जे तुम्ही आता बघितलात. हे बघा, आता आपण फायनली ऑफिशियली गुहागरमध्ये एंट्री केलेली आहे. आता इथूनच पुढे गुहागरचा बीच देखील लागेल. मग आपण थोडा वेळ बीचवर जाऊ आणि मग बीचवर गेल्यावरच व्हिडिओचे एंड करू. श्रीदेव वाडेश्वर देवस्थान guhagar, गुहागरचं ST stand आहे मित्रांनो इकडे. आणि आता इथूनच आपल्याला सरळ जायचं पुढे बीचच्या दिशेने.
तर आत्ता मी आहे बरोबर guhagar समुद्रकिनारी. पाठीमागचा समुद्रकिनारा बघून तुमच्या लक्षात आलंच असेल मित्रांनो. तर व्हिडिओचा एंड आता आपण इथेच करतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही चिपळूण ते guhagarपर्यंतचा संपूर्ण रोड प्रवास बघितला असाल, तसंच रोडची अपडेट ती देखील मित्रांनो मी देण्याचा प्रयत्न केला आहे. काय काय गोष्टी चुकीच्या आहेत त्या देखील मी तुम्हाला दाखवल्या आहेत. तर I hope की लवकरात लवकर ह्या ज्या गोष्टींकडे लक्ष देऊन ह्याच्यामध्ये बदल करण्यात यावेत. कारण कसं आहे ना मित्रांनो, ह्या गोष्टी आपल्यासाठी खूप जास्त गरजेच्या आहेत. कारण आपण त्या रोडवरून ये जा करत असतो, तर ते रोड लवकरात लवकर चांगले झाले तर ते आपल्यासाठी खूप जास्त गरजेचं आहे. कारण ह्या सर्व गोष्टींचा फायदा दुसरा तिसरा कोणाला नसून सर्वसामान्य जनतेला होणार आहे मित्रांनो. सर्वसामान्य म्हणजे आपल्यालाच होणार आहे तो. आणि अजून एक गोष्ट बोलायला गेलो तर सगळीकडे हीच परिस्थिती आहे. मुंबई गोवा हायवेची जर तुम्ही अपडेट बघितला तर तिकडे तर न बोललेलंच बरं आहे. कारण माझ्यासारखे कित्येक कंटेंट क्रिएटर असतील मित्रांनो, कित्येक यूट्यूबर्स असतील, ते आपलं मत व्यक्त करतायत, अक्षरशः म्हणजे रोडवर जाऊन बोलतायत, तरी देखील अजूनपर्यंत काय बदलाव त्यामध्ये येत नाहीत. पण नक्कीच आपण सर्वजण मिळून कायम बोलत राहू. नक्कीच एक ना एक दिवस संपूर्ण कोकणातला जो रोड आहे किंवा कोकण जे आपलं आहे ते वाचू शकतं, किंवा संपूर्ण जे कोकणातले रोड्स आहेत किंवा मुंबई गोवा हायवे म्हणू नका किंवा आता जो guhagarचा रोड आहे ते देखील, ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत ना त्या लवकरात लवकर चांगल्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. तर एकंदरीत तुम्हाला ही व्हिडिओ आजची कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर कळवा. चॅनलवर जर मित्रांनो नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.